स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांची उल्लेखनीय कामगिरी. जादूटोणा करण्याच्या संशयावरून वृध्द महिलेची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या आरोपीस अटक. दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी मौजे शिरभावी, तालुका सांगोला गावच्या लगत असलेल्या वन विभागाच्या जागेत एका पंचावन्न ते साठ वर्षीय महिलेचा मृतदेह दगडाने व धारदार शस्त्राने वार करून खून केलेल्या अवस्थेत मिळून आला होता. सदरबाबत सांगोला पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सतरा ओब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन, दोनशे एक अन्वये दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्यातील मयत व्यक्ती ही वृद्ध महिला असल्याने सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना नमूद गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांच्या पथकास अज्ञात मयत महिलेची ओळख पटवून आरोपीचा शोध घेऊन अटक करण्याबाबत आदेशित केले. सदर सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांनी पथकासह सांगोला परिसरातून अज्ञात मयत महिलेची माहिती प्राप्त करून तिची ओळख पटवली. सदर मयत महिलेचे नाव द्वारका बबन माने, राहणार धायटी, तालुका सांगोला असे असून ती तिच्या दोन मुलांसमवेत राहत असल्याचे समजले. सदर महिला ही दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी धायटी, तालुका सांगोला येथील तिच्या घरातून त्याच परिसरात राहणारे तिच्या भावाकडे गेली असल्याचं तपासात निष्पन्न झालं. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदरबाबत सखोल तपास करून मयत महिला हिच्याबाबत गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने अधिक माहिती प्राप्त केली असता सदर महिलेच्या मृत्यूनंतर तिच्या सख्ख्या भावाने व त्याच्या मुलांचे वर्तन संशयास्पद असल्याचे लक्षात आले. सदरबाबत अधिक तपास करत मयत हिचा भाचा हा गुन्हा घडल्यापासून आपले अस्तित्व लपवून राहत असल्याचे लक्षात आले. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांनी पथकासह पंढरपूर, सांगोला, अक्कलकोट येथे गोपनीय बातमीदार मार्फत शोध घेत होते. दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हा अक्कलकोट परिसरामध्ये येणार आहे.
नमूद माहिती प्राप्त होताच दोन्ही पथकाने अक्कलकोट येथील मंदिर परिसरामध्ये तसेच बाजारपेठेत शोध घेऊन आरोपीस ताब्यात घेतले. नमूद आरोपीत विश्वासात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्यासंदर्भातील कौशल्यपूर्ण तपास केला असता सदर आरोपीने त्याची मयत आत्या द्वारका बबन माने ही आरोपी व त्याच्या कुटुंबियावर जादूटोणा करत होती व त्यामुळे आपल्या कुटुंबाची काही प्रगती होत नसल्याच्या गोष्टीचा राग मनात धरून दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी मौजे शिरभावी, तालुका सांगोला गावच्या लगत असलेल्या वन विभागाच्या जागेत घेऊन जाऊन चाकूने वार करून व दगडाने डोके ठेचून खून केल्याचे कबूल केले. सदर आरोपीस दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी अटक केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक खंदाळे, सांगोला पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी शिरीष सरदेशपांडे पोलीस अधीक्षक, प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेश निंबाळकर पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांच्या पथकातील ग्रेड पोसई राजेश गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार Shrikant Gaikwad, police head constable Salim Bagwan, Haridas Pandhare, Vijaykumar Bharle, police Naik Dhanraj Gaikwad, police constable Yash Devkhate, Samarth Gajare तसेच अक्कलकोट पोलीस ठाणेकडील police head constable Mahadev Chincholkar, police constable Pramod Shimpale, Sachin Gaikwad यांनी बजावली आहे.